मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक म्हणून आपण दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याकडे पाहत होतो आत्तापर्यंत. मी जेव्हा पत्रकारितेला सुरुवात केली 55 वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही फक्त एका ओळीमध्येच त्यांचं गुणगान करायचो की मराठीतलं पहिलं वर्तमानपत्र त्यांनी काढलं आणि पहिलं मासिक काढलं दिग्दर्शन, पहिलं साप्ताहिक काढलं दर्पण. एवढ्यापुरतंच बाळशास्त्रींचं कर्तृत्व सगळ्या या क्षेत्रातल्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न होत होता. आम्ही त्यात होतो, आम्हाला एवढंच फक्त ज्ञान हे असं असं त्यांचं मिळालं. परंतु ज्या वेळेला पत्रकारांना काही कल्याणासाठी मदत मिळावी किंवा जे पत्रकार तळ भागात जाऊन काम करतात त्यांच्यावर हल्ला झाला किंवा त्यांना काही आपत्ती आली संसारिक, तर त्यांना मदत करणारी यंत्रणा मी ज्यावेळेला पत्रकार होतो त्यावेळेला ती नव्हती. म्हणून आम्ही काही समयविचारी पत्रकारांनी 1984 साली महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी हा स्वायत्त विश्वस्त संस्था आम्ही सुरू केली.